नमस्कार, Suvidha's Creationमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. गुढीपाडवा जवळ आलेला आहे आणि यासाठी लागणारी गुढीपाडवा स्पेशल गाठी sakhrechi malh आपण घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी साखर, वन फोर्थ वाटी म्हणजे तीन ते चार चमचे पाणी, थोडंसं एक चमचाभर तूप. इथे मी फूड कलर वापरणार आहे, तो तुम्ही स्किपही करू शकता नको असेल तर, आणि एक धागा. आपण ज्यात गाठी करणार आहोत sakhrechi malh, त्याची पूर्वतयारी आपण आधीच करून घेऊया. मी या सगळ्या आप्पे पात्राला तूप लावून घेत आहे थोडंसं, आणि याच्यामध्ये आपण हा धागा टाकणार आहोत. तर आपण यामध्ये एक वाटी घेतलेली साखर घालणार आहोत आणि त्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर हे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे हा पाक खाली लागणार नाही किंवा हे मिश्रण करपणार नाही. पाक येईपर्यंत याला सतत ढवळत राहायचं आहे. याच्यामध्ये मी आता थोडंसं तूप घालत आहे आणि थोडासा फूड कलर. फूड कलर हा टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला फक्त साखरेची हवी असेल सफेद रंगाची तरीही तुम्ही ती तशी करू शकता. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा पाक आता तयार झालेला आहे. पाक तयार कसा झाला आहे बघण्यासाठी बघा, तर अशा प्रकारे तार सुटत असेल, तार बनत असेल तर तो साखरेचा पाक बनला. आणि अजून एक पद्धत म्हणजे एका प्लेटमध्ये छोटासा डॉट आपण सोडून बघूया. हा पूर्ण सेट होतोय म्हणजे हा पाक रेडी झालेला आहे. हे सेट केल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटं याला आपण असंच ठेवायचं आहे थंड होण्यासाठी. तर अशा प्रकारे दहा मिनिटांनंतर आपली घाटी आहे, sakhrechi malh आहे ती तयार झालेली आहे. बघू शकता अगदी व्यवस्थित अशी सेट झालेली आहे.
तर बघू शकता आपण गुढीपाडवा स्पेशल अशी sakhrechi malh किंवा sakhrechi gathi म्हणतात ती अगदी तयार झालेली आहे.
कसा वाटला मग आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.